हॅलो, नमस्कार. मी प्रतीक्षा आणि प्रतीक्षा झोनमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज गुरुवार, मार्गशीर्ष महिन्याचा पहिला गुरुवार आहे. तर माझी पूजा वगैरे झाली आहे. तर मी पूजा कशी केली आहे तर हे तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जे कोणी चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे डेली व्लॉग्स आणि रेसिपीज तुम्हाला बघायला मिळतील. पूजेसाठी मी सगळं साहित्य जमा करून घेतलं आहे, एकत्र केलं आहे आणि आता पूजेला सुरुवात करणार आहे. तर आज पूजेसाठी मुहूर्त होता आणि त्या वेळेतच पूजा करायची होती. तर 11:43 का 45 ते 12:30 असा मुहूर्त होता. त्यामुळे मी पटपट कामं वगैरे आवरून घेतले आणि योगायोग असा की दोन्ही मुली झोपलेल्या होत्या माझ्या त्यावेळेला, आज लवकर झोपल्या. आणि मग म्हटलं चला पटकन पूजा वगैरे करून घेऊ. आणि त्याआधी मी सगळ्यात अगोदर रांगोळी काढून घेतली आहे. रांगोळी काढून मी पाटावरती तांदळाची रास मांडली आहे. त्या राशीवरती तांब्या स्वच्छ धुवून घेतला आहे आणि त्याला स्वास्तिक काढलं आहे. तांब्यात पाणी घेतलं आहे आणि त्या पाण्यामध्ये सुपारी, अक्षदा, हळदी कुंकू, 1 रुपयाचा कॉईन टाकला आहे मी. आणि आंब्याची पाने आणली आहेत. आंब्याची पाने कलश बसवताना लागतात, तर मग ते कशात टाकायची आहेत आणि त्याच्यावरती आपल्याला नारळ ठेवायचे. तर मी हे नारळ, आम्ही 12 महिने घरी कलश स्थापन केलेला असतो आणि नारळ ठेवलेलं असतं. तर ते नारळातलं म्हणजे त्या कलशातलं पाणी आम्ही शुक्रवारी किंवा गुरुवारी बदलत असतो.
आता प्रत्येकाच्या घरची पद्धत वेगळी असते पूजा मांडण्याची, पूजा करण्याची. तर आमच्या घरी अशा प्रकारे पूजा करतात. आता म्हटलं ते मुखवटे वगैरे भेटतात लावायला, चेहरे वगैरे भेटतात देवीचे. तर म्हटलं नेक्स्ट टाईम आणावं आपण ते. माझी फर्स्ट टाईम आहे. आता मी वस्त्रमाळ केली आहे. वस्त्रमाळेला हळदी कुंकू लावून घेतले आणि वस्त्रमाळ घालून घेतली आहे. आणि समोर नागिलीच्या पानावरती एका वाटीमध्ये तांदूळ घेतलेत आणि तांदळावर जो सिक्का आहे त्या सिक्क्यामध्ये लक्ष्मी देवीची जी मूर्ती आहे ते आम्ही ठेवलेलं आहे आणि त्याला हळदी कुंकू वगैरे लावून घेतलं आहे. आणि एका साईडला ब्लाऊज पीसवरती बांगड्या, ओटीचं सामान ठेवले आणि एका साईडला देवीचं पुस्तक ठेवलं आहे. दिवा वगैरे लावून घेतला आहे मी. आणि हे जी फुलं आहेत ही सगळी आमच्या घरची फुलं आहेत, जी पिवळी फुलं दिसत आहेत ती. तर फुलं कट करून घेतली छान आणि व्यवस्थित मांडून घेतली आणि हळदी कुंकू लावून. आता काही जण पोथी संध्याकाळी वाचतात तर काही जण पूजा मांडून घेतात आणि त्यांचा आवरल्यानंतर पोथी वाचतात. पण मी एकदा पूजेला बसली की पोथी वाचून घेते आणि पोथी वाचून घेतली की आरती करून घेते.
सकाळी मी दुधाचा नैवेद्य देवाला दाखवला, पण मी संध्याकाळी वरण भात, भाजी पोळी आणि गोड शिरा केला होता, त्याचा नैवेद्य मी देवाला दाखवला होता. मी vlog कंटिन्यू करणार होते पण शक्य नाही झालं. तर माझी मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारची पूजा तुम्हाला कशी वाटली मला नक्की सांगा.